मराठ्यांचं घरच आहे, तिथं होणारच, सगळ्या राज्यातच होणार. घोंगडी बैठक होणार नाही म्हणजे काय? हा, ते कोणाकोणाला उधळायचे काय ते बी बघायचे, तुकडे कसे असते तेही बघायचे. हां, अगं राजगाद्यांना किती मानणार आहे मी हे सगळ्यांना माहिती. हां, उदयनराजे महाराजांना माहिती आहे, कल्पनाराजे महासाहेबांना माहिती आहे, छत्रपती संभाजीराजे शाहूराजे महाराजांनाही माहिती आहे, शिवेंद्रराजे साहेबांनाही माहिती आहे. मी गाद्यांना किती मानतो हे मला माहिती आहे. जिजाऊंचे इकडं लखुजीराजे जाधवांची गादी आहे, शिवाजीराजे जाधव त्यांनाही माहिती आहे, मी सगळ्यांना माहिती आहे. हां, मी किती मानतो हे असले कोणी सांगितले नाही, ते काहीच नाही. आता इथून मागं कोणाला जुळलं नाही, मराठ्यांचे आणि ओबीसीचे वाद व्हावेत, सगळ्यांचे हात टेकले झाले नाहीत, दंगले घडायचे होते ते झाले नाहीत. आता हे मराठ्या मराठ्यात दंगली घडून आणायचं ते देवेंद्र फडणवीसचं काम आहे. आणि देवेंद्र फडणवीसचं स्वप्न मी कधीच पूर्ण नाही होऊ देणार. ते बाकीचे मस्ती काय असेल ना ते सगळं बघतो मी, माझा समाज बी बघतो, आम्ही बघतो ते.
ओबीसी आरक्षणाबाबत अ, भूमिका मांडण्यासंदर्भात महाविकास आघाडीने तशी भूमिका मांडावी यावर तुम्ही आव्हान केले अ, राजेंद्र राऊत यांनी.
दादा ते असे
आव्हान फाव्हान काय गरज गरज आहे त्याला करायची? त्यांचं म्हणणं आहे ना की महाविकास आघाडीकडून लिहून घ्या, ते ओबीसीतून आरक्षण देणार आहेत का, असं लिहून घेणार आहेत ते, द्या घ्या म्हणतात आम्हाला त्यांच्याकडून. एकतर आमचा आणि त्यांचा काय संबंध नाही, तरी ठीक आहे चला तुम्ही म्हणताय ना स्वीकारलं. तुम्ही एक काम करा आधी, कारण सत्ता तुम्ही मालक तुमचा आहे देवेंद्र फडणवीस, तुम्ही एक काम करा त्यांच्याकडून लिहून घ्या ओबीसीतून मराठ्यातलं आरक्षण देणार आहेत ते घालून ते कागद दाखवा आम्हाला, मराठी घेते त्यांच्याकडून लिहून, आणि यांनी नाही दिल्यावर यांना कसं आडवं तिडवं करतात मराठी ते बघा. चल गे लिहून त्यांच्याकडून,
ते माझ्या दारात खंडूची घुबडे म्हणून आला तर मोठी शिक्षा भोगावी लागेल असं तुम्हाला इशारा द्यायला लागला.
हा जा. असले लई बघितले नाही लुंगे सुंगे माझ्या दारात आणि तुझ्या दारात. ते कशाला देवेंद्र फडणवीस ऐकून चाळे करतो उगाच, कशाला जातीवाद पसरतो? त्यांच्याकडून तर जातीवाद झाला नाही, आता तू कशाला सुपारी घेतो उगाच मराठी कापायची, तुकडे तुकडे करीन म्हणलाय ते लयच असा ना माणूस वा. त्याला आणखीन माहीतच नाही मी काय चीज आहे, त्याला आणखीन माहीतच नाही आहे मी काय चीज आहे. काय राजेंद्र राऊत दादा, त्यांना माहीतच नाही मी आणखीन काय चीज आहे ते, तुकडे तुकडे कसे असतात काय असतात. त्यांनी आता फितुरीचे संस्कार दाखवले, कारण पूर्वी कुणीतरी असं म्हणतायत की क्षत्रिय संपवली होती सगळे पृथ्वी तलावरची, आता ते वारसा यांना बहुतेक ते आता जाणव घातलं वाटतं देवेंद्र फडणवीस यांच्या कानात. आता ते हे संपवणार आहेत वाटतं मराठीचे तुकडे करणार आहेत, आता हे कापून टाकणार आहेत मराठी सगळे.
राजेंद्र राऊत यांनी अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शंभूराज देसाई यांचं नाव घेऊन काहीतरी दखल घ्यायची नाही असं काहीतरी विषय झाला होता. खुलासा करण्यासंदर्भात अ, मुख्यमंत्री.
नाही, मुख्यमंत्री साहेबांचं नाव खराब करायला येतो शिंदे साहेबाचं, त्यांनी ते क्लिअर करायला पाहिजे.
कारण त्यांनी सांगताना सांगितलं आहे की शिंदेसाहेब मला असं म्हणले की जाऊ नको तिकडं, इकडं Antarvali कडं, असं त्याचं म्हणणं आहे. तिकडं जाऊ नको, काय द्यायचं आहे त्यांना, काय द्यायचं मराठ्याला, असं तसं ते आता त्याच्या क्लिअर हीच आहे त्याच्यात ती पत्रकार परिषद, मी थोडं म्हणतो. शिंदेसाहेबांनी त्याच्यावरती सांगायला पाहिजे म्हणलेत का नाहीत, कारण मराठा समाज त्यांच्या उत्तराची वाट बघतोय आता शिंदेसाहेबाच्या, की ते म्हणलेत का. कारण त्या शिंदेसाहेबाची प्रतिमा मराठा समाजात चांगली आहे, राज्यातल्या जनतेसुद्धा चांगली आहे. कोणत्या जातीचे लोक त्यांना वाईट म्हणत नाही आहेत, कारण ते सगळ्याचं काम करतायत म्हणून. आणि मराठा समाजात मी बोलताना हमेशा सांगतो की आरक्षण हे शिंदेसाहेबच देऊ शकतात, इतकी त्यांच्याविषयी चांगली प्रतिमा समाजात. आता याने तसं सांगितलं आहे तर त्याचं उत्तर तर शिंदेसाहेबांनी आणि शंभूराज साहेबांनी द्यायलाच पाहिजे, कारण मराठ्याला ते जाणून घ्यायचं आहे आता. कारण सामान्य मराठा किती फूट पाडली फडणवीस साहेबांनी तरी एका बाजून राहणार आहे, किती पण असे किती आमदार उठवा, आतापर्यंत लय उठवले, आता याच्या खांद्यावर जबाबदारी दिली, खुनं करायची, मारून टाकायची, तुकडे तुकडे करायची. हे सैनिक आहे म्हणतो, शिवरायांच्या काळातले सैनिक होते म्हणे आम्ही. आता असे सैनिक जर मराठीच कापायला निघाले देवेंद्र फडणवीस साहेबाचं ऐकून, त्याला दोष द्यायचाच नाही. मला असं वाटतं की सगळी भाषा देवेंद्र फडणवीस साहेबाची सगळी टोटल देवेंद्र फडणवीस साहेबाला कुंकडं जुळलं नाही, आता पुरी ताकद त्याला दिली आणि त्याच्या हातातून आता दंगली काढायच्या मराठी, कारण हे श्रीमंत मराठ्यांना गरजच नाही आहे गरीब मराठ्यांची, फक्त निवडून येण्यापुरती. त्यामुळं गरीब मराठा सगळ्या एका बाजूने, कारण मी गरिबासाठी काम करतो, मी कधीच गरीब मराठ्याला उघडं पडू दिलं नाही आणि गरीब मराठ्यांनी मला कधीच उघडं पडू दिलं नाही. आता हे श्रीमंत मराठ्यांनी एक टोळी तयार केली, काय वाईट करतो मी, गरीब मोठे होऊ नये असं वाटतंय का यांना? यांना वाटतंय की मोठं होत नाही, ते चॅलेंज फेलेंज मला नाही सांगायचे आणि ते त्यालाही चांगलं माहिती मी किती विचित्र प्राणी आहे म्हणून. हां,
राजेंद्र राऊत यांनी प्रेस घेतली, तुमच्यावर काही आरोप केले, त्यानंतर मराठा समाज जो बार्शीचा आहे हजारोच्या संख्येने इथं आला, तुम्ही बोलताना म्हणले राजेश राऊतपेक्षा सोपल बा का?
नाही नाही म्हणण्याचा अर्थ काय आहे की माझा की यांना आम्ही यांनी काही घराणे सांगितले होते, त्यावर आम्हाला असं वाटलं ते सोपान का कोण आहेत त्यांचे, हां काही घराणे सांगितले होते. अरे म्हणलं जाऊ द्या, त्रास दिसतोय प्रचंड त्यांचा तिथं. आम्ही पूर्वी ते भाषणातून असंच आडू तिडू बोलले होते त्या फडणवीसची बाजू घेऊन, त्याच्यामुळं म्हणलं जरा थोडी नाराजी कमी करू आणि ते मध्यस्थी करत होते. आता असं वाटायला लागलं की ते बरं ना, हे आपला असून फितुरीचे संस्कार जर याच्या डोक्यात त्या फडणवीस साहेबांमुळे घुसलेत आणि मराठ्यांना जर हे तुकडे करायला निघालाय, त्यापेक्षा ते बरा ना, ते सोपान ते बरा ना, कमीत कमी जे मराठ्यांच्या विचाराचे ओबीसी ते चांगले ना, विचाराचे नाहीत त्यांना तर बघूच आम्ही, पण विचाराचे आहेत ना ते मराठे, ते ओबीसीचे ते चांगलंच नाही तर कशावर मग. आता हे जर माणसं कापायला निघालाय, देवेंद्र फडणवीस काही दिलं असेल किंवा काही आम्हीच दाखवलं असेल, धनगरांचं आंदोलन फोडलं तसं, परत मुस्लिमांचं असं केलेलं आहे त्यांनी तसं, म्हणजे ह्या असल्या गोष्टीमुळं आता हे उतरेल आहे, बाकीचे तर संपले सगळे. संपले म्हणजे काय ते सोयीनुसार बोलतात. आता याला याच्या डोक्यात काय निवडून येणं, मराठा समाजाला आरक्षण मिळणं नाहीच, याच्या डोक्यात सरळ सरळ राजकारण. त्यामुळे त्यांनी काय शिकावं आम्हाला?
आणि त्याला चांगलं माहिती आहे, ती वेळ आल्यावर बघू. मी आज उत्तर देत नाही, ती वेळ आल्यावर बघू.
त्याने आणखी एक टीका केली की मी फुटलो असतो तर उदयनराजे पडले असते, असे Raje आहेत म्हणून मी सोडून दिले आहे.
अरे बाबा, मी आत्ताच सांगितलं ना, मी राजगादीला किती मानतो, उदयनराजे महाराजांनाही माहिती आहे, कल्पना Raje महासाहेबांनाही माहिती आहे, छत्रपती संभाजीराजेंनाही माहिती आहे, शाहूराजेंनाही माहिती आहे मी किती मानतोय, आणि शिवेंद्रराजे साहेबांनाही माहिती मी गादीला किती मानतो, आणि इकडच्या लखुजीराजे साहेबांच्या गादीलाही किती मानतो, शिवाजीराजे जाधवांनाही माहिती मी किती मानतोय. हे असली काय त्या शब्दावर सोडून द्यावं. ते शब्दाच्या बाबतीत तुम्हाला काय सांगावं, ते कशाची शब्द घेते, एखादं बाटलीचं टोपण पडेल राहिलं तरी तिची शपथ घेते. शब्दाचं काय नाही, माझ्यापाशीच पाच पन्नास घेतले असते त्यांनी, ते काय शब्दाचा काय विषय नाही त्याचा, त्याचा ते चाल चालता निवडून येण्यासाठी कोणत्या शब्दावर होतो. पण गरिबाच्या मुळावर तू का उठला हा आमच्या सगळ्यात मोठा प्रश्न आहे. देवेंद्र फडणवीसचं ऐकून तुला देवेंद्र फडणवीस निवडून यावं असं वाटतं, देवेंद्र फडणवीसचं सरकार यावं असं वाटतं, तर मग आरक्षण का द्यायला सांगत नाही त्यांना? आम्हाला कोण तो प्रश्न विचारणारा? तुम्ही मराठ्यांच्या विरोधात का बोलता? मराठ्यांनीच मोठं केलं तुम्हाला, आज मराठ्यांचेच तुम्ही रक्ताचे पाठ व्हायला लागलात देवेंद्र फडणवीस ऐकून. बघूयात, तू वेळ तर येऊ दे. मग तो हे दोन अडीच हजार कोणते गुंड आहेत ना, त्यांचे चेहरे बी मराठ्याला बघायचे ते एकदा. हां, तुला वेळ आल्यावर कळन तू किती चिखलात फसला ते देवेंद्र फडणवीस ऐकून. हां, तू ही भाषा मराठा आरक्षण देण्यासाठी जर वापरली असती ना, तर मराठी तुला आता पुऱ्या जिल्ह्याने नाचत नाचत राहिले असते डोक्यावर घेऊन. हां, ही मराठ्यांना वापरायसाठी भाषा नाही. आणि तुला माहीतच नाही मी काय आहे ते आणखी.
एकशे चाळीस आमदारांचा विषय होता, पडतील म्हणून.
हां, ते ते म्हणे मराठ्यांचे आम्ही एकशे चाळीस पन्नास आमदार आहेत, हां, त्यांना हे सगळेच पाडायचे, नेमकं यांच्या मनात काय आहे माझ्या. आता मी सगळे मराठी आमदार पाडितोय असं त्याचं म्हणणं आहे, सगळे मराठीच पाडायला लागलाय आणि मराठ्याला आरक्षण मागतोय. ह्यो कोणचा मराठ्याचा मालक झालाय का, मालक आहे का असं म्हणतोय. आता मोजेव मी मराठ्याचे पाडलेत का, मोजेव मराठवाड्यात मोजेव, तो आहे तिकडं मोजेव, मी मराठ्याचे पाडलेत का, किंवा माझ्या मराठा समाजाने पाडलेत का, मराठा समाजाने जास्तीचे खासदार निवडून आणलेत, हे बघ. त्याचा दुसरा आरोप आहे, हे म्हणजे त्याचाच आरोप त्यालाच कळा ना आपण काय करतो. एकदा म्हणतो मी ओबीसीचा विरोधक आहे, एकदा म्हणतो मी मराठ्याचा विरोधक आहे, मराठ्याचे आमदार पाडतोय. हां, मराठ्याचे आमदार पाडतोय तर आलेले कोण आहेत बघ खासदार. हां, तो म्हणतो मी ओबीसीचा विरोधक आहे, तर भगरे सर कोण आहेत बघ, शिरूरचे Pune चे निवडून आलेले ते कोण खासदार कोण आहेत ते बघ, तू इकडं बुलढाणा यवतमाळ इकडं बघ, तू लातूरला जाऊन बघ कोण आहेत. मी जर मराठ्यांचा विरोधक किंवा माझा मराठा समाज विरोधक, त्यांना म्हणून दे मराठ्याने मतदान नाही केलं म्हणू दे त्यांना सगळ्याला. जळगावचा खासदार निवडून आला त्याला म्हणू दे मराठ्यांचा मतदान नाही आहे म्हणू दे त्यांना. Pune च्या मोहोळ साहेबाला म्हणू दे मतदान नाही आहे, किंवा Nashik चे दुसरे आलेले आहेत त्यांना विचारा, नगरच्यांना विचारा मराठ्यांनी त्यांना मतदान नाही केलं त्यांनी म्हणू दे नाही केलं. Sangli वाल्यांना विचारा केलं आहे का नाही मराठ्यांनी मतदान, नाही म्हणू द्या त्यांना, म्हणू द्या नाही.
कळू द्या लोकांना, लोकांना जरा कळू द्या कोण जातीवादी कोण नाही. तूच जातीवाद सांगितलाय तो या तोंडानं, तो तोंडानेच म्हणे आमचा दीडशे वर्षापासून इथं दीडशे का काय किती वर्ष घेतलेत कोणाला माहिती आहे, त्यालाच माहिती आहे. लयच वायबल झालं ते ते त्याला काही सुचानाच. देवेंद्र फडणवीस सांगितलेलं सगळं वाचून दाखीनं होतं त्याला, त्यामुळे ते परेशान होतं. नाही ऐकावं तर चार हजार कोटीचे कामं दिले जेलाला टाकीन फडणवीस, हा ऐकावं तर इकडं मराठी विरोधात जाणार आहेत आता, ते असं झालं. ते बोलता बोलतात म्हणून गेलं इथं ना आमचं लिंगायताचं लय लागलेलं आहे शंभर, म्हणजे जातीवादीच तू. मी तर कवा लिंगायताला विरोध नाही केला, नेते नाही सोडित हो मी कोणाचेच. हां, पण सामान्य जातीनं काय केलं, लिंगायताला आरक्षण द्या म्हणतोय, मी धनगरांना द्या म्हणतोय, मी मुसलमानांना द्या म्हणतोय, बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्ग करा म्हणतोय, राजपूत समाजाला इकडं ठाकूर समाज म्हणून आदिवासी एरियात त्यांना द्या म्हणतोय. मच्छीमाराला आता अडचण आली तरी आम्ही त्या गोरगरिबांच्या बाजूने उभा राहिलो. आम्ही महादेव कोळींना आरक्षण द्या म्हणतोय. आम्ही जर विरोधक आहेत, मी जर जातीवाद करतोय तर मग यांना कशाला द्या म्हणत. मुलींना मोफत शिक्षण केलं त्यावेळेस सगळ्या जातीच्या मुलींना द्या म्हणून सांगितलं, मी कशाला जातीवाद करल? मला जातीवाद करायचा असला तर आज एक समजा धनगराचा बांधव माझ्या बाजूनं नाही आहे तरी मी म्हणतो धनगरांना आरक्षण द्या, मुस्लिमांना द्या म्हणतो. त्याला कळानच ते काय म्हणते ती, त्याचे प्रश्नाचे उत्तरं त्याच्याजवळ आहेत, पण त्याची चूक नाही आहे आणि मी मानत बी नाही. ते सगळं देवेंद्र फडणवीसने सांगितलं तसं करतोय, पण ती सगळ्यात मोठी आयुष्यातली चूक करायला लागलाय. मराठ्यांच्या विरोधात जाऊन मराठी अंगावर घ्यायला लागलाय. काय नसते गुंडन फंड, दहा वीस जण आजूबाजूने असतील, लय झाले दोन अडीच हजार जीवाचे असतील, लय झाले जर जीवाचे, त्यांना काहीतरी फायदा असेल म्हणून ते तिकडून येत, नाही तर तुमच्या तुम्ही सोडता तुमच्या आजूबाजूचा एक बी मराठ्याचा माणूस मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात आंदोलनाच्या विरोधात जाऊ शकत नाही. कारण तुम्ही सोडता तुमच्या आजूबाजूला जेवढे मराठ्यांचे तुम्ही मोठे केलेले बी असतील त्यांनाही वाटतंय मनातून गोरगरीब मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे, कारण तू घेतलंय, मलाच येऊन सांगितलंय महा निघलंय म्हणून. त्याच्यामुळं गरिबांना गरज आहे आणि गरिबाच्या विरोधात गेलेला कितीही रथी महारथी असला तरी तो आजपर्यंत संपलेला आहे. गरीब मराठ्यांच्या शक्तीपुढं आत्तापर्यंत एकही बलाढ्य शक्ती श्रीमंत असलेली टिकलेली नाही. एकही श्रीमंत असलेला आत्तापर्यंत या राज्यात टिकलेला नाही सामान्य मराठ्याच्या विरोधात. त्याचा सुपडा सापच मराठ्यांनी केलेला आहे सगळ्या ताकदीनं. तो अंगावर आला तरी मराठ्यांना मराठ्यात दम आहे त्याची जिरवायची, कितीही श्रीमंत असून त्या राज्यात, आणि ते राजकीय माध्यमातून जरी आला तरी मराठ्यात ताकद आहे त्याची जिरवायची. आत्तापर्यंत चांगल्या चांगल्याला मराठ्यांनी उलटंपालटं केलेलं आहे, चांगल्या चांगल्याला. त्यामुळं त्यांनी देवेंद्र फडणवीसचं ऐकून त्याला आणखीनच संधी आहे. हो, मी माझ्या मनाने सांगतो तुला आणखीनच संधी आहे, तू मराठ्यांच्या विरोधात जाऊ नको फडणवीसचं ऐकून, नसता पुरतं संपणार. किती पैसे असू दे, पैसा टिकूच देत नाहीत मराठी, कितीही तो संस्था असू दे, तो आहे कितीही कंपन्या असू दे, टिकूच देत नाहीत. कारण आत्तापर्यंत इतिहास हे मराठ्यांनी वर बी नेलेत आणि कायम खालीसुद्धा आणलेत की त्यांना आणखी उठतासुद्धा येत नाही, ह्या लेवल आणलेत. आणि ते धम